ही त्याची जबाबदारी आहे.
मला ना तुमच्या हातामध्ये हे रुद्राक्ष फार ठसठशीतपणानं दिसत आहेत. ही म्हणजे ही बाळासाहेबांची रुद्राक्ष आहेत, बाळासाहेब जे वापरायचे तेच आहेत?
बाळासाहेबांची माळ ही मी ठेवलेली आहे, ही मी माझ्या आवडीने घातलेली रुद्राक्ष आहेत. काहीतरी घराणेशाहीचं घ्यायला पाहिजे ना, तर मी रुद्राक्ष घेतली.
पण ही गेल्या काही दिवसांमध्ये दिसायला लागली, तर ती इतक्या असं ठसठशीतपणानं त्याचं दाखवण्याची काय का तुम्हाला अशी वाटते गरज?
मग अनेक लोक सोन्याचे दागिने घालून मिरवतात, मी रुद्राक्ष घालतो.
पण तुमच्या त्या रुद्राक्षांमध्ये तुमचं शिवबंधन पण झाकलं गेलं. मला माहित नाही तुमच्या हातात शिवबंधन आत्ता आहे का ते.
शिवबंधन हे माझ्या हातात काय माझ्या मनात पण आहे. शिवबंधन तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे. माझं जेव्हा ऑपरेशन झालं त्यावेळेला ते मला काढावं लागलं होतं आणि त्याच्यानंतर बराच काळ माझा सगळ्या त्या उपचारांमध्ये गेला. माझे मी सांगितलं ना, हात हालत नव्हते, मग हाताला ट्रीटमेंट ही आजसुद्धा माझी चालू आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मला आता ही रुद्राक्ष मी जेव्हा ट्रीटमेंट चालू असते तेव्हा काढून ठेवतो. तसं शिवबंधन मला काढता घालता येत नाही, म्हणजे मी घालू शकत नाही, म्हणून मी आता तूर्त शिवबंधन घालू शकत नाही, कारण माझा उपचार चालू आहे हातावरती.
मला असं विचारायचं होतं खरं तर की गेल्या काही दिवसांमध्ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे जे ते नोमानी आहेत ते गेल्या काही दिवसांपासून त्यांची वक्तव्य, काही उलेमांची वक्तव्य आणि त्याच्यामध्ये मुस्लिमांना रिझर्वेशन, आता काल त्यांनी सांगितलं की जो आपल्याला जिहाद करायचा आहे त्याच्यामध्ये सिप सिपाय सालार Sharad Pawar आहेत, आणखीन त्यांचे नेते जे आहेत प्रमुख लढणारे त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे, राहुलजी गांधी वगैरे अशी नावं त्यांनी घेतली. तर ह्या प्रकारची जेव्हा वक्तव्य येतात त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी नाही नाही पण मी असं कुठेही पाहिलेलं नाही, मी कुठेही ऐकलेलं नाही आहे.
तुम्हाला त्याचा
कारण मी साहजिकच आहे, जरी प्रचारामध्ये असलो, रोजच्या रोज वृत्तपत्र मी काय वाचू शकलो नाही तरी मी अपडेट घेत असतो. त्याच्यामुळे माझ्या तरी डोळ्यासमोर बटेंगे तो कटेंगे आलं, पण हे नाही आलं.
हम्म त्याच्यामध्ये की मुस्लिम रिझर्वेशनची गोष्ट आली, आता बी जे पीकडून असा प्रचार केलाय
कोणी माझ्याशी ऐका ऐका कोणी माझ्याशी या विषयावरती बोललेलं नाही. आणि मी जिथे जिथे जातोय, काल मालेगावमध्ये होतो, तिथे सुद्धा मुस्लिम लोक आहेतच, आणि त्यांनी मला खास गाडीतनं उतरताना सांगितलं की साहब आपने जो कोरोना के समय में जो काम किया, हमारी जान बचाई, हम नहीं भूलेंगे. हे माझं आणि त्यांचं त्यां जी जवळीक आहे ती ते ते सांगतात. पण आजपर्यंत एकाही कोणी कोणत्याही अशा देवाणघेवाणीचा प्रकारे माझ्याशी कोणी बोललेलं नाही.
त्याच्यामध्ये
त्याच्यामुळे ज्या गोष्टी माझ्यापर्यंत कोणी बोललेलंच नाही आहे त्याच्यावरती मी का रिॲक्ट होऊ?
त्याच्यावरून म्हणजे आता अशी म्हणजे काल अमित शहा असं म्हणाले की हे इतके मुस्लिम धर्मगुरूंच्या आहारी गेलेत की उद्धवजी आप चुल्लूभर पाणी में डूब मरो, कारण तुम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करताय. भाजप आर एस एसवर बहिष्कार बंदी घालण्यापर्यंतची अट मान्य करते.
मी तुम्हाला एक सांगू, नाही नाही एक सांगतो, नाही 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 एक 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 सांगतो तुम्हाला. <laughs> आता अमित शाह, मी चुल्लूभर पाण्यामध्ये बुडू शकतो, अमित शहाना किती पाणी लागेल देव जाणे, पण त्यांना अमिताभ बच्चन कुठल्या ज्या तेलाची जाहिरात करत होते?
नवरत्न.
नवरत्न, ते तेल द्यायला पाहिजे, म्हणजे केसही वाढतील आणि बुद्धी तल्लख होईल. ज्या वेळेला शिवसेना तुमच्यासोबत होती तेव्हा तुम्ही मुफ्ती मोहम्मद सईदच्या बरोबर बसला होतात, तेव्हा पाण्याचा बर्फ झाला होता म्हणून तुम्ही बुडला नाहीत. त्याच्यानंतर मेहबूबा मुफ्ती बरोबर बसलात. आता चंद्राबाबूंनी जो काय त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केला आहे त्यांच्याबरोबर तुम्ही बसलेला आहात. नितीश कुमार जो संघमुक्त भारत बोलणारे होते त्यांच्याबरोबर बसलेला आहात. रामविलास पासवान म्हणाले होते की मोदीजींचे हात रक्ताने भरलेले आहेत, त्यांच्या मुलाला तुम्ही सोबत घेतलेला आहात. नवाज शरीफचा केक खाणाऱ्याने मला चुल्लूवर पाण्याची आठवण करण्याची, नवाज शरीफचा केक खाणाऱ्यांनी काय मोठं आव आणतायत. आणि शत्रू राष्ट्र त्याच्या पंतप्रधानाचा केक त्याने न बोलवता लाचारासारखे जाऊन खाऊन आलात आणि मला तुम्ही हिंदुत्व शिकवताय. मोहन भागवत जामा मशिदीत जाऊन आले, का भागवतांना सांगत नाही तुम्ही चुल्लूभर पाणी मर मरो म्हणून? कितीतरी मी फोटो तुम्हाला दाखवतो की ज्यांच्यामध्ये हे एकमेकाला पुरणपोळ्या नाहीत, त्यांचे घास भरवण्याचे फोटो आहेत devendra fadnavis आंचे, मग त्या पुरणपोळ्या भर भरवत होता तुम्ही पस्तीस. तर असे कितीतरी फोटो आहेत की ते मशिदीत मशिदीमध्ये गेलेले आहेत, त्यांच्या त्या जेवणामध्ये सामील झालेले आहेत. मोहन भागवत तर त्यांची तर कित्येक वक्तव्य आहेत, स्वतः जामा मशिदीत गेलेत, ते फोटो पण आलेत. मोदी पण गेलेले आहेत मशिदीमध्ये. मग तेव्हा तुम्ही कोणाबरोबर बोलताय, काय बोलताय
नाही, पण हे जे
आणि कोणत्या धर्मगुरूंनी मला काय सांगितले, कोणते धर्मगुरू मला भेटलेत, काय केले? बरं, ज्या शंकराचार्यांना तुम्ही गुरु मानता की नाही मला कल्पना नाही, त्या शंकराचार्यांना राम मंदिराच्या लोकार्पणाच्या वेळेला बाजूला का बसवलं नाही? सगळे म्हणजे मी भ्रष्टाचार्यांचा भाजप झाले, शंकराचार्यांचा भाजप राहिलेला नाही.
नाही, पण माझा प्रश्न असा होता की हे जे म्हणजे Uddhav Thackeray आणि शिवसेना यांचं हिंदुत्व पातळ झालंय, ते आता मुस्लिम धार्जिणे मुस्लिम मतांच्या मुस मुस्लिम मतांच्यावर
त्यांची कडी पातळ झालेली आहे, अमित शहाची कडी पातळ झालेली आहे. त्यांनी नाही नाही ते ठीक आहे, त्यांनी सोयाबीनला भाव का नाही दिला, शेतकऱ्यांना अजून कर्जमुक्त का नाही दिलं केलं, दोन कोटी रोजगारापैकी दोन सुद्धा लोकांना रोजगार का मिळाले नाहीये, महिला सुरक्षित का नाही आहेत, बरोबर आहे, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला का नेत आहात, महाराष्ट्राचा घात तुम्ही का करता आहात, या सगळ्या गोष्टीचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे आणि तेच आज जनतेला पाहिजे. आम्ही काल परवाकडे जे सांगितलं की सोयाबीनला आज भावच नाही आहे, आमच्या काळामध्ये तो होता सहा सात हजार रुपये होता आणि आमचं सरकार आलं तर आम्ही तो परत देऊन दाखवू, आम्ही दिला होता. कापसाला सुद्धा भाव जवळपास दहा हजाराच्या आसपास होता, आता तर कापूस खरेदी पण होत नाहीये.
नाही, त्याच्यामध्ये.
शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांच्या घरी जायलाही तयार नाहीयेत, बरोबर आहे. आणि इथे एकदम तुमची लाडकी बहीण झाली. गेल्या आठवड्यात मणिपूरमध्ये एक आदिवासी महिला, तिच्यावरती अत्याचार केला गेला, तीन मुलांची आई होती आणि तिला जिवंत जाळून टाकलं. तिकडे मोदी शाह काय जायला तयार नाहीयेत. तर तुम्ही त्या विषयावरती बोला ना. हे.